लव्ह, तू carrom खेळतोय का? हो ना.
एक
एक दोन.
लवी नाही नाही मला.
अरे.
मामा मला पाहिजे.
आता डेली थाली यायची डर्टी.
मला पाहिजे.
लवी लवी चढू नको. अरे शेट्या राणी जायची होती.
मला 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 मामा मला.
लवी चढ चल लवी बांडी आली बस.
लव, मांडी घालून बस. प्रिन्स, तू पण मांडी घालून बस व्यवस्थित आणि मग खेळा.
आता इथे खाली एक जोटी गेली वाट.
निशू, थांब जरा.
मी
तुला काय होतंय? तुला काय होतंय निशूला?
बाबा ती दोन रोटी ही दोन रोटी.
हां, तुला पण खेळायचं carrom? खेळतो?
मम्मी खेळतोय.
हां, खेळ.
मम्मी खेळतोय.
अरे शेट्या
अरे तू प्रिन्स इकडे बस ना. अरे त्याच्या लवी, त्याच्यावर काय चढायचंय? मांडी घालून बस.
राली लिडली बोर आली.
अरे काय खेळताय तुम्ही?
मामाला दे. मला पुढं या राणी. मी
हां, दादाचं झाल्यावर. हां, दे आता प्रिन्स, लवकर दे. तुला नको, तुला नको निशू.
मी तिकडे बसतो दादाची टीम मध्ये.
ए अरे, तसं नाही खेळायचं प्रिन्स.
दादा मला दे.
तुझं झालं. अरे
मला नाही.
लवी दादा चुरल्या.
नाही बोलते मला. मामा मला पाहिजे.
लवी दादाला दे.
दादा
दादाला दे. लवी दोन.
दादा येले.
अरे शेट मी
तू
गेली वा का ही माझी राणी.
काय खेळताय तुम्ही?
मला खेळतो मला.
माझी मी परत जिंकलो. मी जिंकलो.
अरे भांडण नका करून घेऊ.
मी दोन वेळा असतंय.
अरे सगळ्या प्रिन्स ऐक ना, प्रिन्स ऐक ना, प्रिन्स. अरे ते.